आप्पा, तुम्ही केलं ते बरोबर केलं. एवढा हुंडा कोण मागतो वय?
काय बरोबर केलं? अरे चुकलोय चुकलोय त्या जॉक्यावर नंदिनीचं लग्न ठरवून. अरे काही काय केटीएम, पन्नास लाख पंचेचाळीस लाख सोनं.
वरना दोनशे रुपये पण मागितले तो केस कापायला.
हो नाही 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 मला काही पटलं नाही. काय एवढं कुठं असतोय त्याला आत्याला पण नाही म्हणू शकत नाही मी. एक काम करूया का आपण?
हम्म.
मला काय वाटतंय आता असं तसं बाब्यानं सगळीकडे उठवलंच आहे ना की नंदिनीचं आणि बाळ्याचं काहीतरी हाय म्हणून.
हो.
मला काय वाटतंय आपण एक काम करूया का, नंदिनीचं आणि बाळ्याचंच लग्न लावून टाकलं तर?
हा.
हा तुला काय वाटतं, बाळ्या हुंडा केली?
हा. आपला बाळ्या हुंडे घेणारच नाही, मला माहिती ना, बाळ्या विश्वास आहे तसा माझा.
हा तेच ना. आणि पहिल्यापासून कसं क्लासमेट आहेत ना दोघं, एकत्र वर्गात शिकलेले आहेत, एकमेकांचा शिमूट पोचलेला आहे त्यांनी.
हो तर काय.
आपण एक काम करू, घरी जाऊ बाळ्याच्या आणि जरा लग्नाची बोलणी बोलू.
हा
हा नाही, शेवटी बहिणीच्या भविष्याचा प्रश्न आहे.
हा चालते.
हुंडा बिंडा काय खिशाला खड्डा पाडायची काम आहेत. या जॉक्याला तर कान पाडलं पाहिजे.
नको नको,
आत्याला नाही बोलू शकत मी. तू चल आधी पहिलं बाळ्याशी बोलून घे. चल चल, आबा असेल घरी नाही तर बोलूया आपण, बोलल्याशिवाय काय होणार नाही.
चला चला चला. हो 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 हो
बाळ्या, आबा,
का हो?
अरे पूजा आहे, बरं झालं तू आहे. घरात कोण आबा आहे का?
नाही, आबा कुठं असतात घरात, तो पण नाहीये.
बाळ्या बरं आता घरात करती सवरती म्हणजे घर बघणारी तूच आहेस घरात मोठी, हिच्याशी बोलूया आपण.
हो.
आता एक तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय आम्हाला,
बोला की.
खूप महत्वाचं आहे, खूप.
परत काय घोळ घातला का ह्यांनी?
अगं घोळ भीळ काय घातलेलं नाही, सगळ्यात महत्वाचं बोलायचंय ते पण लग्नाबद्दल बोलायचंय.
येडबीड लागला काय?
का?
अहो तुमचं वय काय, माझं वय काय?
ए अरे काय बोलतीय
अरे ह्यांचं नाही लग्न.
काय तिच्या तुझं माझं डोक्या. अगं तुझ्या आणि माझ्या लग्नाबद्दल नाही चाललेलं, इथं बाळ्याच्या लग्नाबद्दल चाललंय.
हा
बाळाचं
बाळ्यासाठी आम्ही पोरगी बघितली,
होय? आणि कोण आहे पोरगी?
गावातलीच पोरगी आहे.
हो.
गावातली? मला काय तो बोलला नाही.
तो कशाला बोलेल, आम्हीच ठरवले आपल्या गावातली आमच्या घरातली पोरगी आहे नंदिनी.
तुमच्या घरातली कोण?
नंदिनी बरोबर बाळाचं लग्न लावा ठरवलंय मी भाऊ म्हणून. हा हा, चांगली पोरगी आहे.
होय का? पण चांगली पोरगी आहे ती, आणि घरात आली तर आमचं घर किती छान दिसेल.
हा. हा. आता आबांना काय दोन क्वार्टर दिले की आबा हो म्हणेलच, टेन्शन नाही ना.
हो,
बाळा काय आपलाच आहे, बाळा कशाला नाही म्हणतोय.
अहो पण तुम्ही त्या दिवशी बघितलं ना, एकमेकांना शिव्या देतायत ते.
अगं ते काय भांडणा भांडणातच प्रेम वाढत जातं, प्रेमा प्रेमातच भांडणं होत्यात, भांड्याला भांडं लागतं, होतात भांडणं, एवढं काय त्यात.
घरोघरी मातीच्या चुली.
माती चुली. तेव्हा काय टेन्शन नाही. बाळ्या आल्या की आम्ही त्याला सांग, बघ बाळ्याला, बाळ्याला, बाळ्या अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
कशाबद्दल?
अरे लग्न ठरलं तुझं.
माझं आबानी बघितली काय पोरगी?
हा. अरे आबा कशाला ते, आम्ही आम्ही बघितले आम्ही.
आबा नाही, तुमच्या मित्रांनी.
हा हा.
तुम्ही ते मागच्या वेळेस सारखं घोळ नाही तसला?
ए बाबा ते नाही, ऐक, आपल्या गावातलीच मुलगी आहे, माझ्या घरातली पोरगी आहे. हे बघ, तुझं आणि नंदिनीचं म्हणजे माझ्या बहिणीचं मी लग्न ठरवतोय भाऊ या नात्यानं.
काय?
हो, तुझं लग्न नंदिनी सोबत, माझ्या बहिणीसोबत. <laughs> काय का?
नाही नाही, हे नाही होऊ शकत. तिच्या त्या जाक्याबरोबर लग्न हवा.
आता जाक्यावर काय जाक जॅक्याच काय घेऊन बसला? जाक्या मला काय पटलेलं पोरगा नाही, जाक्या आपल्याला आवडलेला नाही.
हो, मला पण नाही आवडलं. तो हुंडाला मागतोय.
अरे हुंड्याचं काय तेव्हा, हुंड्याचं काय, <laughs> हुंड्याचं काय तेव्हा, आपल्याकडे खूप पैसा आहे, हुंड्यात देऊ शकतो आपण. तुला बघ मी बेंटेकच्या दहा पंधरा अंगठे घेऊन टाकेन, काय टेन्शन घेऊ नकोस. हा, हुंड्याचं काय टेन्शन आहे. पण तू तू नंदिनीवर लग्न करा, लहानपणापासून खेळता एकत्र, हा शाळेत बागडलाय, नाचलाय, हा गॅदरिंगला कशी नाचायचे, नी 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 दोघं जण नाचायच तुम्ही.
मग नाचरे मोरा.
हा नाकात शिंबूड पडला, तिचा शिंबूड तू काढायचा, तुझी शिंबूड ती काढायची. अरे किती लहानपणापासून तुमचं नातं आहे, आणि लग्नाला नाही म्हणू नकोस येड्या.
हो, मी नाही लग्न करीत. ए सांग तू बी तुझ्या कानात काय बी भरतील, ऐकू बिकू नको बघ.
ए अरे
करून टाके त्या जॅक्यावरच लग्न. का माझ्या मधून मांडताय?
अरे ऐक, अरे ही काय येडं झाली काय?
हे गाडीपीठ लागलं का तुला? ए अरे ऐक,
अरे काय प्रॉब्लेम,
जावा घरी वा.
काय प्रॉब्लेम आहे ना?
हे काय झाले बोल तू.
नाही नाही नाही, त्याला आपण सरप्राईज दिलं ना, ते झेपलेलं नाही त्याला.
हा
<laughs> एक काम करतो, आबाला शोधून आणू, पटकन सुपारीचं नियोजन घेऊ. काय म्हणजे कसं ठरलं की कसं जाग्याव.
चालतंय,
तुला पटलं का लग्न?
उरकून टाक
अगदी
आ नंदिनी एक नंबर पुरी. आणि उद्या भांडण झालं तर डायरेक्ट माहेर तर सासरवडे, सासरवडे तर माहेर, इथल्या इथेच ना.
लगेच.
हा तर बरं झालं, त्याला फक्त तयार कर. हा आम्ही बाकीच ठरवतो.
बघते मी.
ए चल आपण नंदिनी नंदिनीला सांगूया, चल.
आलो आम्ही.
ए तुला प्रॉब्लेम काय आहे? अरे आप्पा स्वतः आलाय तिचं लग्न लावून द्यायला.
ए किटकिट लावू नको का डोक्याला. आणि तुला नाही माहिती ते आप्पाला चाब रे बघ. अगं त्या जोक्या हुंडा मागत असेल ना, म्हणून आलंय आपल्या दारात धुणं धुवायला.
अरे पण किती छान आहे नंदिनी, किती भारी आहे. मला असं वाटतं तिचं लग्न तुझ्याशी व्हावं.
हो छान आहे म्हणे. घरातली कामं उरकत नसतील ना तुला, म्हणून तिला बोलीत असशील घरात भांडी घासाय धुणं धुवाय.
भाड्या मुस्कडच फोडून बघ, असलं काय पण नाहीये, ती खरंच चांगली आहे.
ए उगाच किटकिट करू नको का. तुला एकदा नाही म्हणलं ना मला नाही लग्न करायचं,
लग्न करायचं तू तिच्याशी.
बस मला नाही करायचं म्हणजे नाही करायचं.
ए बाळ्या, तुला लग्न करायला लागल तिच्याशी.
ये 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 कसं आहे माहितीये का, नंदिनीला सांगितली नाही batami, नंदिनी एक नंबर खुश होणार आहे बघ. वर्गमित्र बाळ्या नाही म्हणतोय ना, त्याला हो म्हणायला तयार करणारी नंदिनीच एकमेव आहे.
हो ना.
आपण नंदिनीला त्याच्याकडे पाठवूया. आता बाकीचे तयार आहेत ना, पूजा तयार आहे, आबा पण तयार होईल, दोन क्वार्टर दिले की संपला विषय.
हा
गावातली गावात अरे हुंड्याचं कुठे कटकट मिटते.
हो तर काय.
नंदिनी, ए नंदिनी ये ना नंदिनी, एक महत्वाचं बोलाय तुझ्याशी. हा बोला, तोंड पाडू नको, खुश होण्याजोगी batami आहे.
बोला ना.
तुझं आणि जॉक्याचं लग्न मी मोडतोय.
खरंच?
मग मग खुश झाले का नाही? तुझं एका दुसऱ्या मुलावर लग्न लावतोय, दुसऱ्या.
कोणत्या सोबत?
अगं नवीन पोरग आहे नवीन.
आप्पा ह्याच्या सोबत येडं झालं काय?
ए ह्याच्यासोबत नाही काय, अगं तुझा वर्गमित्र, वर्गमित्र खुश होशील. वर्गमित्र लहानपणापासून तुम्ही एकत्र होता. बाळ्या, बाळ्यासोबत तुझं लग्न लावतोय मी. या हा
खरंच लावताय?
हो
तू काय एवढी खुश झाली का? आधीपासून तुझं लपड होतं का त्याच्यासोबत?
अं, नाही, तो चांगला मुलगा आहे ना म्हणून खुश झालाय.
मग आ <laughs> बघितला बघितलं का नाही?
वर्ग मित्र.
हा अरे जॉक्या बाद पोर काय, त्याच्याकडे बघूनच कळतं.
हा हो तर काय.
हे इथं समोर आलं ना मला बघूनच कळतं त्याच्या तब्येतीने ती पियत असणार देशी दारू.
हो
हा.
मला अजिबात आवडलं नाही. गुटखा मावा काय पण खात असणार, दात बघितलं किडलेत.
मग काय.
हा असले पोऱ्याला आपली पोरगी द्यायची. माझी बहीण लाडापासून वाढले रे, लाडापासून.
हा
चांगला नवरा मिळाला पाहिजे तिला. बाळ्या परफेक्ट आहे तुझ्यासाठी. बाळ्याला मी सांगितलंय पण बाळ्या का तयार होईना. ती पूजा हो बाळ्या नाही म्हणतोय, पूजा
काय?
हो
तयार झाली या. आबा काय दोन क्वार्टर मध्ये तयार होईल, पण बाळ्या नाही म्हणतोय.
असं कसं नाही म्हणतोय?
तेच तर म्हणतोय. तर आता तू एक काम करायचं, तुझा वर्गमित्र आहे तो दोन मिनिटात ऐकल तुझं, त्याला जाऊन भेटायचं आणि सांगायचं, हे बघ आप्पा तयार झाल्यात आपल्या लग्नाला, आप्पानी सपोर्ट केला, आप्पा म्हणत्यात म्हणून आप्पांचा शब्द पडून द्यायचा नाही. आपली एकमेकाशी भांडणं असली तरी सुद्धा आपण एकत्र लग्न करायचं का तर आप्पा म्हणत्यात म्हणून. काय
हा मी हो समजलं.
कळलं
आता ना मी जाऊन त्याला सांगते तसं.
जा बघ, अशी बहीण पाहिजे लगेच. हे बिना सँडल घालता गेली, एवढा आनंद झालाय तिला का आधीपासून प्रेम होतं काहीच?
आप्पा
नसेल हो.
काय काय
लग्नाची तयारी करायची, चला एक कपडे घ्यायला.
काय आहे, तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. आपण तुझं आणि नंदिनीचं लग्न मोडतोय. नाही हो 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 नाही.
हा का?
का का काय का काय का म्हणजे तिला नाही लग्न करायचं तुझ्यासोबत. तिला काल मला इमोशनल केला, म्हणली दादा मला नाही लग्न करायचं त्याच्यासोबत, मी हात कापून घेईन, मी हिरीत उडी मारीन, मी गळा फास लावून घेईन, म्हणली मी मर्डर करीन. हो नाही होऊ शकत, नको.
अहो आप्पा, पण आईला बोललो की मी.
अरे आई आई हो आईला बरोबर आहे, आत्याला बोललो बरोबर आहे, पण खरी गोष्ट सांगू तुला, आत्याला पण नाही आवडणार ही गोष्ट सांगतो तुला.
हा कस का?
अरे बोलू नये, पण माझ्या बहिणीचं नंदिनीचं लपड आहे, लपड.
राहू द्या की मग, मला काय होत नाही ना.
हं? काय तुला चालतंय?
राहू दे. हा चालते मला.
अरे तिचं त्या गावातल्या बाळ्यासोबत लपड आहे.
राहू द्या की मग, काय वाले चांगलं आहे की, करतो मी तिच्याशी लग्न, काय हरकत नाही.
मग तुला चालतंय?
हाव.
अरे बाळा, ती तुझ्यावर लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी बाळ्यासोबत पळून जाईल.
कशी जाईल आप्पा?
का?
मग यायला इकडं काय.
नाही नाही, तुझ्या आयुष्याचं वाटोळ होईल, वाटोळ नको.
अहो कसं होईल पण?
अरे नाही होऊ शकत ते. कशी ती लग्न झालं दुसऱ्या दिवशी पोरगी पळून गेली, कसं वाटेल? आमचं नाक कापलं जाईल, तुझं नाक कापलं जाईल, तुला उद्या कोण पोरगी देणार नाही. नको नको नको, कशाला उगाच.
नाही नाही, जात नाही, जात नाही, पळून जात नाही.
हा पळून जात नाही का? काय असं काय साखळी बांधून ठेवणार का?
नाही ना, घरात राहील किती?
काय अरे कशी राहील, तिचं दुसऱ्या पोरावर प्रेम आहे, कशी राहील ती?
नाही नाही,
आणि तुला एक महत्वाची गोष्ट सांगू का, ती त्या बाळ्यासोबत आम्हाला ऊसात सापडलेली.
चालते की मग, त्याला काय, ती काय लय मोठी गोष्ट आहे का? हा.
अरे माणूस आहेस का कोण आहेस?
जा तू घरी जा, आत्याला फोन करून मी सांगतो. जा तू, जा तू जा. अरे येडा आहे का येऊ, त्याला सगळं चालतंय. ह्याच्यासोबत अजिबात लग्न लावायचं नाही नंदिनीच, अजिबात लावायचं नाही.
नाही नाही, हा चुकून पण नाही.
कशाला बोलवलं पटकन सांग मला इथं.
कशाला म्हणजे? लग्नाविषयी बोलायचं होतं म्हणून बोलवलंय.
लग्नाविषयी कर की लग्न, जा की त्या जॅक्यासोबत.
मला जॉकी नाही आवडत ना, माझं त्याच्यावर प्रेम आहे. मला तू आवडतोस आणि मला लग्न पण तुझ्यासोबत करायचं.
नाही नाही, पण मला नाही करायचं लग्न आता.
नाही करायचं म्हणजे प्रेम नाही का माझ्यावर?
ते अगोदर होतं, आता नाही.
अरे बाळा ऐक ना, आप्पा पण तयार झालेत. घरच्यांचा प्रॉब्लेम होता ना, तो पण झाला सॉल्व. घरच्यांना माझं चालेल तू.
मला नाही लग्न करायचं.
आता असं नको ना करू.
अगं पण ते बिचार जॅक्या कसलं भारी रे, गोंडस दिसतंय, गोजीरवान दिसतंय, त्याचे केस तर कसलं भारी, कसलं क्यूट दिसतंय.
त्याचं सोड, आपल्या प्रेमाचं काय? तू मला वचन दिलतं ना मी लग्न करेल तुझ्याशी, प्रेम आहे माझं. आता कुठे गेलं प्रेम?
अगं पण माझ्यापेक्षा तो बेस्ट आहे का तुझ्यासाठी, मला असं वाटतं.
ते तुला वाटत असेल, पण मला तू हवा आहेस आणि मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय. झालं तेवढा बालिशपणा बाद झाला.
नाही नाही, हे असलं काय होऊ शकत नाही. आणि आबाने पोरगी बघितली, मला तिकडे जायचे पोरगी बघायला.
बाळा मुस्काट फोडीन, तू लग्न माझ्यासोबत करणार आहे.
त्या जॅक्याबरोबरच कर जाऊन लग्न, मला नाही करायचं. आणि तसं पण आबा पोरगी बघायला गेलेले, मला नाही आवडणार आबाच्या विरोधात जाईल.
मला नाही माहिती बाळा, मला लग्न करायचंय म्हणजे करायचं.
मी नाही करणार, आबा जे म्हणेल तिच्याशीच मी लग्न करेल.
बाळ्या माकडात जीव घेईल मी तुझा, लग्न करायचंय मला.